हुशार हरणाचं पिल्लू. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात एक हरणाचे पिल्लू राहत होते. ते पिल्लू फार हुशार होते. ते पिल्लू सगळीकडे मजेत उड्या मारत फिरत असे. एके दिवशी ते फिरत फिरत एका नदीकाठी आले. त्या नदीच्या पलीकडच्या तीरावर फळांची खूप झाडे होती. पण त्या नदीच्या पलीकडे कसे जायचे असा प्रश्न त्या पिल्लूला पडला. नदीतून पलीकडे जाणे त्या पिल्लाला शक्यच नव्हते, कारण त्या नदीत खूप सारे मगरी राहत होते. त्यातील एका मगरीचे त्या पिल्लूकडे लक्ष गेले. त्या हरणाच्या पिल्लूचे मांस आपल्याला खायला मिळावे अशी तिला इच्छा झाली आणि ही गोष्ट त्या पिल्लूच्याही लक्षात आली. त्या पिल्लूने बराच वेळ विचार करून शेवटी एक डाव रचला. त्याने त्या मगरीला सांगितले, आपल्या या जंगलाच्या राजानी सर्व मगरींना मेजवानी द्यायचे ठरवले आहे. या नदीत किती मगरी आहेत हे मोजून त्याचा निश्चित आकडा सांगण्याचे काम राजाने माझ्यावर सोपवले आहे. ती मगर म्हणाली, मग तू मोज की. कसे मोजणार मी? तुम्ही सर्वजण एका रांगेत नीट पडून राहाल तरच ते मला शक्य आहे, असे ते पिल्लू म्हणाले. ठीक आहे, मी या नदीतल्या सर्व मगरींना एका रांगेत पडून राहायला सांगते, असे म्हणून ती सर्व मगरींना बोलवायला गेली. त्याप्रमाणे सर्व मगरी एकाला एक लागून नदीच्या त्या तीरापासून त्या तीरापर्यंत पडून राहिल्या. त्यांच्या पाठीवरून उड्या मारीत ते हरणाचे पिल्लू नदीच्या पलीकडे गेले. फळझाडांच्या राईत त्याने यथेच्छ फलाहार केला. आपल्याला त्या हरणाच्या पिल्लूने फसवले हे त्या मगरींच्या लक्षात आले, पण आता काय उपयोग? तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती नेहमी श्रेष्ठ असते. Thank you.